करत आहे. आणि खास करून मी उत्तर मुंबईत सांगेल, त्यांनी एक हायफाय नेत्याला इथे उतरवलेला आहे, जो दिल्लीमध्ये दहा वर्ष केंद्रीय मंत्री होते, कधी त्यांचा जनसामान्यात त्याचा काहीच लोकांशी कनेक्ट नाही, अशा नेत्याला इथे उमेदवारी दिलेली आहे. आणि मी एक स्थानिक नेता, भूमिपुत्र असल्याकारणाने लोकांशी कनेक्ट आहे, ट्वेंटी फोर बाय सेवन लोकांच्या मध्ये असतो, लोकांची कामं केलेली आहेत, लोकांचे प्रश्न सोडवलेले आहेत. त्यामुळे हा जो लढा आहे आयात केलेला उमेदवार आणि स्थानिक उमेदवार या दरम्यान आहे.
Thank you.
Sir Hindi
नाही, त्यामुळे पहिले मराठीत एक घेऊन टाकूया, मग हिंदीमध्ये तुम्ही सगळे घ्या.
असलम आहे का लोकला?
हिंदीमध्ये सर तुम्ही बोला, आधी मराठी घेऊन टाका.
हा, मराठी होऊन जातो. पहिलं मराठी
सर तुम्ही सांगा सर.
मराठी घ्या.
हा ना, घे.
आता एक एक सेकंड, आता यांचा मराठीत झाला, त्याचा हिंदीत विचारून घ्या, नंतर जे विचारायचं विचारा.
हाँ हाँ,
हा, सरप्राईजिंग.
सपना निकालो, सपना निकालो हिंदी तो.
हा,
ये आपका सही है, modi जी के करीबी है और एक हुआ हाईफाई नेता है, लोगों के बीच का उसको कुछ पता नहीं, गरीब गरीबों के आंसू के बारे में उनको कुछ पता नहीं है. उन्होंने रास्ते पे उतर के कभी काम नहीं किया है, लोगों के प्रश्न के बारे में उनको पता नहीं, उत्तर मुंबई के क्या प्रश्न है उसकी उनकी जानकारी नहीं है. ऐसे नेता को यहाँ उतारा है. और हमारे कांग्रेस पार्टी ने मुझे, ये कांग्रेस का सिपाही जो बत्तीस साल से लोगों की सेवा करता है, वही गली में घूमता है, वही गली में काम करता है, लोगों से कनेक्ट है, ऐसे मुझे कांग्रेस पक्ष ने आज वहाँ पे मौका दिया है. और मैं स्थानिक एक भूमिपुत्र और एक आयात किया हुआ उम्मीदवार, इसके बीच में लड़ाई है और लोगों को अच्छी तरह पता है किसको चुन के देना है.
चलो, thank you.
Marathi. Sir, काँग्रेसमधल्या नाराजी नाट्याचे आता समोर होते. संजय निरुपम हे दोन तीन दिवसांमध्ये शिंदे गटामध्ये प्रवेश करणार आहेत आता.
काँग्रेसची नाराजी का नाही, देशची जनता भारतीय जनता पार्टी जी आहे त्याच्यावरती नाराज आहे. तुम्ही आज बघा, मुंबईमध्ये भारतीय जनता पार्टीने जेवढे त्यांचे खासदार होते सगळ्यांची तिकीट कापली. का कापली? कारण लोकांना परफॉर्मन्स चांगला नाही, त्यांना उमेदवार भेटत नाही. आज उमेदवार पण कुठून पार्सलवरून वायफाय हायफाय असे सगळे कॅन्डिडेट दिलेले आहेत. उत्तर मुंबईमध्ये जे कॅन्डिडेट दिले ते कुठनं आलेले आहे, तर बांद्रा वर्षाताईच्या समोर दिलं आहे ते कुठनं आलेलं आहे, की तुम्ही बघा ना, म्हणजे काय कळत नाही का लोकांना? कळू लागलं तर प्रेसला का कळत नाही की अशी परिस्थिती त्यांच्या का आली की त्यांचे स्वतःचे आमदार जे आहेत ते खासदार लढायला तयार नाही, जे खासदार होते त्यांची तिकीट कापली गेली. म्हणजे देशाला मुंबईवरून मेसेज क्लिअर गेलेला आहे की सत्ता बदल दिल्लीत होणार.
आमदार घोसाळकर आहेत का बरोबर आपल्या?
नाही आता संपूर्ण घोसाळकर साहेब काय, पूर्ण सेना, पूर्ण शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी, पूर्ण काँग्रेस.
त्यांची सून होती, त्यांची सून होती.
मी प्रेसला विशेष करून सांगू इच्छितो, हे आहेत का, ते आहेत का, ते नेता दिसलेत का, ते प्रेसच्या समोर आम्हाला नुमाइश करायची गरज नाही. लढा जे आहे ते दोन इश्यूवरती आहे, एक संविधान वाचवण्याकरता आणि एक संविधान बच म्हणजे चेंज ज्यांना करायचं, बदलायचं आहे. ही आज गोष्ट लोकांसमोर आलेली आहे. आज मुंबईत किंवा देशात कुठली तरी प्रोग्रेसवरती चर्चा होत आहे का? हे नाही, तो नाराज, हे नाराज, जनता नाराज आहे आणि जनता यांना सबक देणार.
ठीक आहे.